राम राम भावांनो बहिणींनो, तुम्ही म्हणता ना आज नानीच काय काम चाललंय? हां, ये नाना आले.
राम राम.
नाना हां काय करू आहे?
अरे हातपाय धुतले आता, हातपाय पुसतो नाही आता.
हा का? हा, आमच्या इकडं संध्याकाळ झालेली आहे. आता आहे ना आम्ही गायांचे कामं केले व गायांचे दूध टा काढले. व दाखवते तुम्हाला गाया, गायांचे दूध काढून घास टाकलाय त्यांना. आणि हे इकडं दादा आहे का दुधाला चाललाय, बघितलं का? दादा यांना राम राम कर ना. हा, चाललाय दुधाला ते. दोन टाईम दूध घालितो, दूध लय खराब होतं ना हो भावा बहिणींना, मग दोन टाईम दूध घालितोय आम्ही. मग हे असं चाललंय आमच्याकडं. हे बघा सगळ्या गाया घास खाऊ राहिल्या हे असं. हं बघा, म्हणजे अशी संध्याकाळ राहत असते आमच्याकडं. हं तुमच्याकडं कसं काय? आमचं गावाकडचं वातावरण आहे बरं का हे असं. हां, गावाकडचं वातावरण आहे. आईचं काय चाललंय? अक्का काय करू राहिल्या?
काय नाही, टीव्ही पाहू राहिले, टीव्ही पाहू राहिले.
हां ते गोर राहिल्या. हा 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 का?
हरिपाठ झाला, टीव्ही पाहू राहिले. हा, गंज वेळ झाली.
अरे पटकन झालं तुमचा. हा आया तुम्ही काय करू राहिले माऊन?
हा
डोकून पाहतो.
तुम्ही हात काय धुतले का?
धुतले ना.
पुसले का? मेकअप कोण नाही केला?
हा मेकअप कोण पाहिजे मला आता?
मेकअप कोण नाही केला? अहो देवाचे पाय पडले का?
देवाच्या पायाने पडलो.
हा देवाचे. दादा इकडे, दादा इकडे, तू पिलू इकडे, देव इकडे चल.
दादा इकडे इकडे चल लवकर.
हा राम राम कर यांना, यांना राम राम कर, कर राम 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 राम. हा असं करतो बरं का राम राम तो आमचा दादा. दादा बाय बर का. दादा तुझं नाव सांग रे मोठ्या ना, मोठ्या ना.
शिवदादा. शिवदादा.
हा शिवदादा, आमचा शिवदादा आहे. मग अक्का तुम्ही आज लय लवकर हरिकोट घेतला.
मग काय करती, घेतला लवकर.
हा कमून?
हे पण मालिका रामाची पाहायची होती.
आई बाई काय आमच्या भावा बहिणी ना अहो आमच्या अक्काला आहे ना इतका टीव्हीचा नाद आहे, कोणतीच मालिका सोडती नाही ते. लाईट जर गेली ना त्यांना असं चिलवी होत आहे नुसतं.
मम्मी आई, मम्मी आई, मम्मी आई,
हा इतकं टेन्शन येतं लाईट गेल्यावर त्यांना का बस.
आई.
अयो तुम्ही काय खाऊ राहिले बावय बा?
फुटणे
नाना तुमचे कुठे ना खाऊ
फुटणे खायचे, कुठणे करायची.
हा
हम्म अरे बाबा, काय झाले?
आवडत आहे का तुम्हाला? होय कुठं आवडत आहे का?
हा लय भारी नमुना
लय भारी. दादाला दिले नाही होते. अहो दादा खाली बस, दादा खाली बस.
नाही नाही.
तुला खायचंय का?
घेतलं हिसकून, बसली ताती हिसकून.
घेतला का? बरं. हम्म
त्याच्याच होते ती मॅच खाल्ली.
हा हा का?
हा
दादा तर खाऊन नव्हते घेतले सगळे.
हा.
हम्म
हा म्हणतो न आहे तसे त्याच्यात. मग काय काय गुडघा बरा आहे तुमचा आज? हा
बराच म्हणायचा मग आता काय मोकळी वाटी ती माझ्या हातात पा पोरग.
हा भामटय.
दादा काय हो, त्याला लय आवडत बरं का. नन्नी म्हणजे शेंगदाणे, कॅन्ना म्हण.
त्याची भाषा वेगळी आहे थोडी, आहे ना रे दादा? कन्ना नन्नी,
हा हा मग
कन्ना नन्नी नम नम.
हा नम नम सांगत होतो. नम नम म्हणजे काही पण खायची वस्तू बा. कॅन्ना म्हणजे केळ.
आज आहे ना काय झालं माहितीये का, आज आमचा बाजार होता.
हा
मग बाजारातून आम्ही काय काय आणलं, आंबे आणले.
हा
आता आमची इथं आमरस आहे, आमची इथं नाही, सॉरी आमची इथं नाही, आपल्या इथं, आपली इथं आमरस आहे, चपाती आहे आणि जवसाची चटणी त्याला तोंडी लावायला.
हा या हावरीची पण आहे.
हावरीची पण आहे. हावरी, हा बऱ्याच जणांनी विचारलं होतं आपल्या बहिणीना भावांनी का हावरी म्हणजे काय, तर हावरी म्हणजे तीळ, तिळाची चटणी है ना दादा.
इथलं पण केलं.
पिठलं पण आहे, पिठलं पिठलं
पिठलं पण केलं का तव्यावरचं?
हा पिठलं पण आहे आणि मटकी पण आहे, पण मटकी आज नाही केली, मटकी आता उद्या करायची.
हा का? आज काय भाऊ ना ना असं आहे.
आज शेव आणली, जिलबी, जिलबी म्हणजे जिलबी म्हणजे तुम्हाला एक सांगतो बरं का मी, जिलबी ही बायकोसारखी राहते,
हा आज आहे का? कशी?
गोड आहे पण अशी येड्या येडीची येड्या येडीची राहते.
हा
गोड आहे पण येड्या येडीची अशी जिलबी म्हणजे बायको.
कस काय असं कस काय? खरंय. हा
तेव्हा तुम्ही ध्यानात घ्या, जिलबी खाजावू नका, मी तर खातच नाही, वैतगलो.
हा आम्हाला लय आवडते, मला लय आवडते बरं का म्हणजे जिलेबी.
हम्म दादा खोकू का म्हणून राहिला, नाटक करतो.
आणि आज आहे का भाऊ भावा बहिणींनो, आमच्या मुलींना आहे ना आज आहे का दुपारी खुर्मा केलेला आहे.
खुर्मा ते नाही का पांढरा राहत, शिर खुर्मा, खुर्मा वेगळा, गुढी शेव सारखा राहतो, फक्त पांढरा राहतो.
खुर्मा केलेला आहे. हा खुर्मा केलेला आहे आज तिना. आणि रस केला, तव्यावरचं पिठलं केलं, चपात्या केल्या, जवशीची मिरची, हावरीची मिरची, शेव, जिलेबी.
पिठलं जिलेबी निस्ता खाना वाना आहे आज.
हा या भावा बहिणींना सगळ्यांनी जेवायला या. हा मग बोला ना तुम्ही.
हम्म या ना, या ना, या ना जेवायला.
हा
अरे मी बोलवलं काय, तो बोलवलं काय, एकच आहे, येणारच आहे ती आपली भाऊ बहीण.
हा का आई बोलवा ना त्यांना जेवायला मग भावा बहिणीला.
या बाई जेवायला या बाबा हो.
हा
<laughs>
या मी नुसती बसेल स्वयंपाक करू राहिली मुलगी.
बसेल पण त्यांना नीट काऊन बोलता नाही आलं, त्या कामा मालिकेच्या याच्यात गुंग झालेलं आहे नाही का?
नाही बाई तस काय नाही. हा हा
मग काय कस काय वाटलं आजचा व्हिडिओ तुम्हाला? बोला ना काहीतरी.
जय हरी जय हरी.
हा
Aisha,
जे अरे आज संपला नाही.
अहो मग आता संपला नाही.
नाही का
अरे हा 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 चहा म्हणा ना, चहा.
Aisha, Aisha,
चहा तुला प्यायचं का? करू का लगेच?
काय करायचं सांग त्याला, काय करायचं?
चहा करायचा आम्हाला.
Sha,
चहा.
हा चहा.
Sha, no, no,
हा, त्याला लय ध्यान येत अहो भाऊ बहिणीनो. किती वाजू दुपारचे दोन जरी वाजले ना तरी त्याला चहाचं ध्यान येतं, त्याला चहा करून द्यावा लागतो उल शिकवायला. हम्म
चहा नाही प्यायला पाहिजे, चहा नाही प्यायला पाहिजे जास्त, दूध प्यायचं.
हा अहो भाऊ बहिणींनो तुम्ही ना नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. आज आहे का दोन चार दिवस सात आठ दिवस झाले नाना भाऊंच्या पायाला लय लागले, लय गाईना मारलेले म्हणजे पडले होते ते. तर गाय पिळता पिळता गावरान गाय पिळता पिळता तर आहे का त्यांना मी लय वेळेस म्हणले दवाखान्यात जा दवाखान्यात जा, पण ते ऐकतच नाही, दवाखान्यात जातच नाही.
गेलो नव्हतो की एकदा
काय नाही दवाखान्यात नव्हते गेले, मेडिकलमधून गोळ्या आणल्या तुम्ही. दवाखान्यात दवाखान्यात नाही गेले त्याच्यामुळे का त्याच्या मग आता आहे ना माझं काय ऐकती नाही ते, त्याच्यामुळे तुमच्या भावाला तुम्हीच सांगा का दवाखान्यात जा म्हणून.
दवाखान्यात गेलो होतो, एकदा गेलो होतो, फरकच नाही पडला. मग काय विचार करायचा?
हां नक्की सांगा कमेंटमध्ये. ते तुमचं तरी निदान ऐकलं तर ऐकलं, गेले तर गेले दवाखान्यात. हां हां भावा बहिणींना नक्की कमेंटमध्ये सांगा, मग ऐकणार म्हणते ते.
ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐका ना.
हां
त्यांनी सांगितलं म्हणजे काय ऐकणार नाही का? ते आपले भाऊ बहीण आहेत ना.
हा ना हा ना.
हम्म. ते दादा काय रे?
दादा काय रे कसं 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 नाच वर थोडा. अरे इकडून इथं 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 इकडून
चिक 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 इथं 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 मायापाशी जाय मग तिकडं नाही येत.
इकडं इकडं इकडं. हा काय मग काय असा काहीतरी आम्ही बनवलाय व्हिडिओ आज.
असं
काय काय नो.
काय हॅलो, दुपारपर्यंत आम्ही एका मका केली होती आपण.
हा
हे दादा गप, आता दादा गप बरं का.
थांब दादा.
मका केली होती ना आपण, तर ती मका आहे का निम्मी डोकरांनाच खाल्ली उकरून.
हा
शेतकऱ्याचं जीवनच असं राहतं. मग दुपारपर्यंत आहे का ही मुलगा आणि मुलगी त्यांनी ती राहिलेली मका सांडली, जिथं जिथं खाल्ली खाल्ली होती तेवढी दोन वाजेपर्यंत खा सांडली समजा.
सांगायचं वर
तिथून घरी आलो, थोडा वेळ बसलो, त्याच्यानंतर चहा घेतला आणि बाजारला गेलो. आज आमच्या गावचा बाजार होता. बाजारावरून आलो, जनावराचं आवरलं, दूध काढलं. आता मुलगा दूध घेऊन गेलाय आणि आम्ही केला व्हिडिओ.
हम्म दाखवलं ना त्यांना आम्ही गाय पिळे बुवा दूध काढले, गायांना घास टाकलेला दाखवला त्यांना, आपल्याकडचं गावाकडचं वातावरण दाखवलं, किती भारी कसं वाटतं, लई भारी वाटत अहो.
हा असं आता दाखवलं ना. हम्म.
पण गावाकडं तसं शहरामध्ये कसं वाटतं आम्हाला नाही माहिती बरं का, काय अनुभव नाही आहे, पण आम्हाला गावाकडचंच वातावरण आवडतं.
भारीच वाटत. हम्म.
पाऊस आल्यावर जास्त मज्जा वाटते, म्हणजे एकदम भारी वाटतं, वावरात हिरवं होतं, मन लागतं, खुरपण्या येत्या. मग आता आमच्या खुरपण्या येतील, मग आम्ही खुरपायला जातो रानात. तुम्ही म्हणता का खुरपण्या म्हणजे काय? आम्ही वावरातलं गवत काढितो म्हणजे त्याला म्हणत्या खुरपणे.
आता काही जण आमच्याकडे खुरपणी म्हणते, काही ठिकाणी निंदायला म्हणते.
निंदायला म्हणत्या.
हा माझ्या माहेरच तिकडे आहे ना निंदायला म्हणत्या, इथं म्हणत्या खुरपायला.
हम्म हम्म.
मग हां.
खुरपणी, भांगलणी वेगळी, कोळपणी वेगळी, खुरपणी वेगळी, सगळं येगळं येगळं राहतं.
हां, मग या असं चाललंय आमचं काहीतरी ब्लॉग व्हिडिओ.
हा.
त्याच्यामुळं तुम्ही काय
आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा.
कमेंट करा.
सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.
जय हरी.
<laughs>